नवीन खरेदी दिसते बघा. गाडी येते बघा बिंदोरची, कृपया लक्ष द्या समोर. कोण होतो बिंजोरचा मानकरी? सुंदर गाडी पालणारे इकडे चाळीस गाव करत, तिकडे डेरवली करत. यांच्या पक्षामध्ये वार झाले ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मशना शेलो. फक्त बैलजोडी सर उजू दोन बादल्या चोवीस हजार रक्कम बिंजोर स्वतःची व्हायला पाहिजे. हा स्वराज्य ग्रुप एक्सेल करांचा कॅप्टन आणि लक्ष पाहाला बिंदोरच्या गोलाचा मानकरी दिल्याबद्दल दोनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. गाडीला बघा पाहिजे, कृपया लक्ष द्या समोर. सुंदर शरद चालू आहे मैदानात बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे बघा तिकडं. सुंदर अशी गाडी पळते, मन्याबाई पळतोय, इकडे नंद्या पळतोय, लढत आहे, अटी तटीची लढत. अतिशय सुंदर गाडी पळाली बघा.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड द्या. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपलोले, काशीराम कालम पिंपलोले यांचा मन्याबाई पाहिला, मन्याबाई सोबत पाहिला मयूर प्रभाकर कालन पिंपलोले यांचा I P L. सुंदर गाडी पाहिली महेश ड्रायव्हर पिंपलोलेकरांनी. आणि पुंडलिक मारुती खडे गोडन विरुद्ध रिषभ कपिल क्षीरसागर भाकरीचा पाडा.